तर माझ्या बायकोला इथं आणलं होतं साडेनऊ दहाच्या तर सरकारी हॉस्पिटलमध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये आणलं नर्सला दाखवलं नर्स म्हणे दा की पहिलं काय झालेलं आहे म्हणे मला सांगलं की सिरदर झालेलं आहे ते म्हणे ठीक आहे म्हणे आता काय मी रिपोर्ट वगैरे दुखतं त्यांना चेकअप केलं ठोके वगैरे वाढायचे चांगले म्हणे सिरदर करावं लागेल ला म्हणे डॉक्टरांना फोन करत आहे म्हणे आम्ही साडे दहा वाजता डॉक्टरांना फोन केला दहा वाजून एकतीस मिनिटांनी डॉक्टर म्हणे की आम्ही अर्धा घंटे देतो म्हणे नर्सने सांगलं म्हणे अर्धा एक घंट्यात येत आहे म्हणे मग ते म्हणे की रक्ताची रिपोर्ट काढले रक्ताची रिपोर्ट काढल्यानंतर ते म्हणजे रक्त थोडं कमी म्हणे आठ पॉईंट पाच असे म्हणे मग ते म्हणे रक्त आणावं लागेल मी मी हॉस्पिटलमधून रक्त बी आणलं मग रक्त आणलं डॉक्टर नर्स म्हणे की रक्त आणताच की आपण सिरिजर चालू करू साडे अकरा वाजता इथं रक्त आणलं तरी बी डॉक्टर येत नाही होते मग बारा वाजता डॉक्टर नर्स म्हणत होते म्हणले की तुम्ही काय झालं मी विचारलं त्यांनी नर्सना की बाबा काय झालं म्हणे की आम्ही सगळी तयारी केली रक्त वगैरे सगळं झालं आहे म्हणे तुम्ही ना सगळं काही केलं म्हणे बरोबर आहे पण डॉक्टरने आलेत मी बी काय करणार म्हणे इथं किती वाजे बारा वाजेची बारा वाजता मग ते डॉक्टर वगैरे आले पावणी दोन वाजता आम्ही ते बी बाहेर फोन लावले तेव्हा ते आले सगळेजण पावणी दोन वाजता सिर्झर वगैरे वा केला नर्स बाहेर लेकरूला घेऊन आली त्यांना मला दिलं म्हणे याचे बाळाचे ठोकेलाही का मी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ द्या आम्ही दुसऱ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेलं त्यावेळी डॉक्टर म्हणे की हे पोऱ्या वारलेला म्हणे ते बी दीड घंटा पहिलेच म्हणे एक दीड घंटा पहिले पोटामध्येच वारलेला म्हणे सिर्झरलाही लेट झालेलं म्हणे आणि मग ड नर्स कसं काय म्हणत होते की याच्या ठोके चालू आहे म्हणे ला ला। हा आम्हाला सांगितलं होतं माझ्या आईला मला की ठोके कमी म्हणजे लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जावाने खोटे कावर बोलले आमच्याशी आणि डॉक्टर लेट येत होते आम्हाला सांगून द्या की आमचं जमत नाही आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता तुम्ही ना इमर्जन्सी वॉर्डमध्ये घेऊन चाललं गेला ऑपरेशन थिएटरमध्ये पण त्यांना काहीच रिप्लाय नाही ते जेवण आले बसू राहिले सगळं काही करू आले पण आमची गोष्ट कानावर घेऊन राहिली माझ्या आईला काही बोलू बसले तुम्ही सिरजर करता का आणि आम्हाला मालूम काय होतं एवढं एवढं दुखलं तर काय होतं दुखलं की एक नर्स आहे इंजेक्शन देत चाललं इंजेशन चालली तलुशी इंजेक्शन झालंय ना चालू दिला नऊ ते दहाच्या दोन वाजता एक वाजून काहीतरी पंचेचाळीस मिनिटाक सत्तेचाळीस मिनिटांना ऑपरेशन चालू केलं होतं डॉक्टर आणि नर्स ते एक नर्स आहे त्यांनी आणि डॉक्टरांनी आम्ही ना अर्ज ते डॉक्टरांच्या बोलण्यानुसार आम्ही ना अर्ज दिलाच देतो त्यानंतर आम्ही अर्जानुसार त्यांच्यावर कारवाई करू म्हणे आमची मागणी असं माझ्यासोबत झालं ते दुसऱ्या सोबत नाही व्हावलं पाहिजे त्याच्यासाठी आम्ही एवढं काही करतोय भाऊ दुसरं काहीच नाही ते डॉक्टर लोक काही सांगता नाही आम्हाला इथं कोणी आहेच नाही मला इथं कोणी आहेच नाही त्यांचं म्हणे की तुम्ही अर्ज लिहून द्या म्हणे आम्ही कारवाई करू म्हणे त्या अर्ज लिहून द्यायला कानावर नंतर गोष्ट घेतली बोलू आहे पण तिथं आहे पण नाही तर आपल्या जामनेर तालुक्यामध्ये जर म्हटलं तर जामनेर तालुका आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा तालुका म्हणून ओळखला जातो त्या आपल्या जामनेर तालुक्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणावर खेडे वगैरे जामनेर तालुक्याला जुळलेले आहे आणि या खेड्यापाड्यावरती आणि शहरामध्ये आर्थिक परिस्थितीने गरीब असल्यामुळे अनेक गोरगरीब लोक कुटुंब माय मावल्या या जामनेच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये उपचारासाठी येत असतात आता ज्यांची परिस्थिती गरिबीची आहे असेच गोरगरिबाचे लेकरं या दवाखान्यामध्ये सिव्हिलमध्ये येतात परंतु या सिव्हिलमध्ये या जामन्याच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारची दखल या गोरगरिबांची घेतली जात नाही प्रसंगी इथं पेशंट येऊन जातं पण इथं डॉक्टरसुद्धा उपस्थित नसतात डॉक्टरला घ्यायला घरी जावं लागतं इथून कर्मचाऱ्यांना फोन लावा लागतो डॉक्टरसाहेब पेशंट आलेलं आहे तुम्ही इथं या डॉक्टर येत नाही तोपर्यंत तो ते पेशंट ज्यूस होऊन देतं पण डॉक्टर इथं येत नाही पण प्रकारच्या सुविधा व्यवस्थितरित्या इथं मिळत नाही तर आमची सरकारला विनंती आहे की या डॉक्टरवरती आणि या जिल्हा रुग्णालया स्टाफवरती लवकरात लवकर आपण कारवाई करावी गेल्या दोन तीन आधीच आमचे मित्र आहे आपल्या जामनेरमधले अमोल म्हणून सण त्यांच्या घरामध्ये एकदम आनंद होता की आपल्या घरामध्ये आपलं बाळ जन्माला येतं आहे घराचा वारस जन्माला येतो आहे परंतु इकडं आनंदाची तयारी सुरू असताना आम्ही त्या माऊलीला घेऊन जामण्याच्या सरकारी रुग्णालयामध्ये दाखल झालो दाखल झालो आम्ही साडे दहा वाजता किंवा की कि डॉक्टरांनी काहीतरी ट्रीटमेंट वगैरे करावी आणि डिलेवरी करावी परंतु इथं आल्यानंतर कळलं की दवाखान्यामध्ये डॉक्टरच नाही आहे ती माय माऊली प्रचंड वेदना तिला होत होत्या पण तरीसुद्धा इथं डॉक्टर कोणी उपस्थित नव्हतं वारंवार आम्ही सांगत होते डॉक्टरला बोलवा डॉक्टरला बोलवा डॉक्टर यायला दोन वाजले दोन वाज्यापर्यंत अक्षरशः त्या बाळाने पोटातच ज्यू सोडून दिला त्या बाळाने ज्यू सोडल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही अजून तरी काहीतरी करावा तर त्या मला बोललं की आपण डॉक्टर येता येईल की त्यांनी शिजर वगैरे केलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की बाळ आहे वा तुम्ही दुसरीकडे वगैरे कुठं घेऊन जाता आम्ही घेऊन गेलो तर डॉक्टरने सांगितलं की बाळ दोन ते तीन तास आधीच वारलेलं आहे त्या बाळाने अक्षरशः पोटातच ज्यूस ओढला म्हणजे इथं यांनी शिझर वगैरे ते नंतर केलं कमीत कमी तीन ते चार तासाचा अंतर त्या शिझरमध्ये होतं तोपर्यंत तो बाळाने तिथं तो पोटामध्ये ज्यूस ओढून दिल्यानंतर त्यांनी जी प्रोसेस केली त्याच्यामध्ये सुद्धा त्या महिलेच्या शरीरामध्ये प रक्ताच्या गाठा वगैरेसुद्धा तशात तशा होत्या हे ट्रीटमेंट चुकीची झाली यामुळे जळगावच्या रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांनी तिथं जी ट्रीटमेंट केली त्यावेळेस तिथं त्यांना परत शिजर करावं लागलं लाग लाग परत त्या रक्ताच्या गाठा त्यांनी बाहेर काढल्या मग इथं या डॉक्टरनी काय केलं होतं असं आमचं त्यांना म्हणणं की तुम्ही काय केलं होतं जर तुम्हाला जमत येतो तुम्ही तुमच्या तुम नोकरीच्या राजीनामे द्या घरी बसा या ठिकाणी येऊन आजही तुम्ही जर बघितलं तर आज तुम्ही लागलं तर लाईव्ह घ्या आजही या दवाखान्यामध्ये एकही डॉक्टरनी तुम्ही लागलं तर मागे बघून घ्या आता जर एखाद्या टायमात सिरियसली पेशंट या ठिकाणी आलं तर मग आता आम्ही काय करायचं आता जर ऑक्सिजन लागला काही झालं तर मग आजही एकही डॉक्टर इथं बाहेर यायला तयार नाही की काय चुकी झाली की आम्ही कारवाई करू का काय म्हणून सन आम्ही जिल्हाधिकाऱ्यास जामन्याच्या जा डॉक्टरांनाही आम्ही अर्ज दिलेला आहे तक्रार दाखल केलेली आहे लवकरात लवकर कारवाई करावी जर ही कारवाई नाही झाली तर आम्ही आमच्या पद्धतीनं मग जी कारवाई होईल ती कारवाई करून त्याला जबाबदारी संपूर्ण सिव्हिल रुग्णालय अधिकारी इथले डॉक्टर राहतील